नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, पिकांचे सुरक्षेसाठी आपण क्रॉप कव्हरचा वापर करत असतात, पण नेमके क्रॉप कव्हर म्हणजे काय आणि तसेच या क्रॉप कव्हरचे आपल्या पिकांना काय फायदे होतात, तर याविषयीची थोडक्यामध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. शेडनेट प्रमाणेच क्रॉप कव्हर हे पिकं जेव्हा रोपावस्थेत असतात तर अशा वेळी वापरले जाते. तसेच याच्या वापरामुळे पिकाच्या आतील बाजूने मायक्रोक्लायमॅट तयार होते आणि तसेच किडींना देखील अटकाव घालणे यामुळे शक्य होते. पिकांच्या फुलोरा अवस्थेनंतर पिकांचे जेव्हा फळधारणेमध्ये रूपांतर होत असते तर अशा वेळी फळ संरक्षणासाठी क्रॉप कव्हरचा वापर केला जातो. हे एक नॉन वोवन फॅब्रिक प्लास्टिक प्रकारातील प्लास्टिक आहे. तसेच याचे वय साधारणतः 1 वर्षापर्यंत आपण याचा वापर करू शकतात. तसेच पिकाच्या रोप अवस्थेमध्ये याचा वापर केल्यानंतर फुलधारणेनंतर ते पिकांवरून काढावे लागते. शेतकरी मित्रांनो, क्रॉप कव्हरमुळे पाऊस, वारा, त्याचसोबत अतिउष्णता आणि थंडी या सर्व हवामानांपासून पिकांचे संरक्षण करणे शक्य आहे आणि ज्यामुळे आपल्या पिकाची गुणवत्ता सुधारून आपल्या उत्पादनामध्ये देखील भरघोस वाढ होते. त्याचसोबत याच्या वापरामुळे योग्य तापमान आणि आर्द्रता ही राखली जाते, ज्यामुळे की आपल्या पिकांची योग्य आणि त्यासोबत चांगली आणि निरोगी वाढ होते. क्रॉप कव्हरमुळे वर्षभर पिके घेतली जाऊ शकतात आणि तसेच पिकातील फळांची चव सुधारते आणि त्यांचा रंग देखील सुधारतो. त्याचसोबत पिकांमध्ये योग्य हवामान टिकून राहते, ज्यामुळे पिकांची लवकर काढणी करणे आपल्याला शक्य होते आणि याचसोबत किडी आणि रोगांवर नियंत्रणामुळे आपल्या औषधांमध्ये होणाऱ्या खर्चामध्ये देखील आपल्याला फायदा होतो आणि तसेच यामुळे मातीमध्ये ओलावा टिकून राहतो, ज्यामुळे की मातीची गुणवत्ता देखील सुधारते. सर्वच प्रकारच्या फळझाडांमध्ये सुरक्षा कवच म्हणून क्रॉप कव्हरचा वापर नक्की करावा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे क्रॉप कव्हर बद्दलची थोडक्यामध्ये माहिती आपण घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.